Hello friends, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे, आम्ही सर्वजण चाललो आहे फोंड्याला गटारी करण्यासाठी. मी आता कसालमध्ये पोचलो आहे. कसालमध्ये एक बहीण येणार आहे.
पेटली ना.
या आली आहे इथे.
मारतो.
कुठे?
दररोज दर महिन्याला मारतो.
मॅडम, त्या बाजूने या.
इकडनं येऊ?
त्या बाजूने या, त्या बाजूने. कोण पडेल हातातनं?
जरा येईल पटकन.
असली तर घाला, नाही तर.
बाय काय वडे करते. आता मी चिकन करणार आहोत. एक चिकन बनवलेलं आहे. होय.
आणि पोटात दुखेल ते नंतर टाक.
ते कढी करते, कढी. किती मस्त चिकन बनवलेलं आहे. राईस.
20 रुपये पेंडी आहे.
30-30 रुपये झाले.
आमच्याकडे काल ती कोथिंबीर घाटावर पुस्तकही दाखवलं फोटो.
चव लागत नाही नवीन मसाला मिक्स झाला, तो पण चव लागत.
हो, कोणाचो कधी पैसे घेऊची गरज नाही, 1000 तो हा, तो बरो ना.
वडे. हे काय रस्सा?
1000 रुपये बसवलं, काय पैसे पाटकर आणि ते बसवलंय ते सांगतो माका तो दिसतले ना, ते ह्यांचे दुसरे विषय.
सुकं चिकन करणार आहे.
आजच्या बघू मिळायचा ना.
उद्या.
आता उद्या दिसतो ना.
हा, बोला बोला.
रोज.
काय सारखं?
कसे घाल घालू आता, आहेत तसेच घाल, दाबू नको.
हे एका तिकडे घाले, केळीच्या पाण्यात एक घे रे दोन. अजून किती हवे?
ते मामाला पाहिजे केळीचं पण. थांब, त्याच्यात ड्रोन घालायचं आहे.
ड्रोन फाटताला का ड्रोन घातल्यान काय?
हे घे, टाक. आता बस झाली, हे चढ आपण ना. बस झालं. तू काय हे घे धर सुन्या.
तुका खायचं पण घे.
मी घेते वाढ. नाही, त्याका नको.
तू फणस आणला?
घे, हे बघ, काय गोटी आहे.